नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया येत आहे. ही तिथी 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार असून शनिवारी 11 मे रोजी मध्यरात्री 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपण शुक्रवारी 10 तारखेला अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. तर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 33 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या शुभ दिवशी तुम्ही कुठल्याही नवीन कामाचा, व्यवसायाचा शुभारंभ करू शकता. त्याचबरोबर गृहप्रवेश, जमीन, वाहन, सोनं, चांदी अशा अनेक गोष्टी तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये पूजा कोणत्या देवतेची करावी, कशी करावी याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हिंदू धर्मानुसार असं सांगितलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंनी परशुरामाच्या रूपामध्ये पृथ्वीवर अवतार घेतला होता. भगवान विष्णूंचा परशुराम हा 6वा अवतार होता. म्हणूनच हा दिवस श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळेच अक्षय तृतीयेचा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने आपली बहीण द्रौपदी हिला पांडवांसाठी एक अक्षय पात्र भेट दिले होते, ज्याला द्रौपदीची थाळी या नावानेही ओळखलं जातं. तर द्रौपदीची थाळी कधीच रिकामी होत नसे, त्यातील अन्नही कधीही संपत नव्हतं, परत परत नवीन अन्न निर्माण होत असे. त्यामुळे वनवासात असताना पांडवांना कधीही उपाशी राहण्याची वेळ आली नव्हती. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेमध्ये अक्षय पात्र ठेवलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर देवासमोरच एक पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्यावर नवीन वस्त्र अंथरून घ्या. त्यावर भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर सत्यनारायणाचा फोटो असेल तर तोही तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता, कारण सत्यनारायणाच्या फोटोतील नारायण हेच भगवान विष्णू आहेत. त्यानंतर सर्वप्रथम एका बाजूला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर गणेशाची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती म्हणून सुपारी सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. पाटावर 2-2 विड्याची पानं ठेवा, त्यावर अक्षता ठेवा, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्या. गणेशासाठी आणि लक्ष्मी मातेसाठी अशा प्रकारे आसन तयार करायचं आहे.
त्यावर लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पाटावरच देवांच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्या देव्हाऱ्यात मंगल कलश असेल तरीही या दिवशी कलश स्थापनेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे कलशाची स्थापना करून घ्या. कलश स्थापना झाली की त्याची पूजाही करावी. कलश स्थापनेने घरातील नकारात्मकता घराबाहेर जात असते, घरातील वातावरणही प्रसन्न राहतं. त्यानंतर पाटावरील गणपती बाप्पाला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेलाही हळदी कुंकू वाहून घ्या आणि फुलंही वाहावीत. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेची न विसरता पूजा करायची आहे, कारण या दिवशी अन्नपूर्णा मातेचा जन्म झाला आहे. अन्नपूर्णा जयंती साजरी करायची आहे, तर त्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती सगळ्यांच्याच घरात असते, तर या मूर्तीवर आधी अभिषेक करून घ्या. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून पाटावर विड्याच्या पानांचं आसन तयार करून त्यावर स्थापन करावी आणि घरामध्ये धनधान्य वाढत राहावं यासाठी प्रार्थना करावी. अन्नपूर्णेच्या पूजेने घरातील अन्नाला बरकत येते, जेवणालाही चव येते. त्यानंतर घरातील चुलीची म्हणजेच गॅस शेगडीची पूजा करावी. शेगडीवर स्वस्तिक काढून घ्या, त्यावर हळदी कुंकू फुलं वाहावीत आणि धूप दीप ओवाळून घ्या. घरातील शेगडीची पूजा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्याबरोबर करायची आहे. त्यानंतर पाटावरील श्रीहरी विष्णूंच्या फोटोला आणि माता लक्ष्मीच्या फोटोला हार फुलं वाहून घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मीचा फोटो असलेला शिक्का असेल तर तोही तुम्ही पूजेमध्ये ठेवायचा आहे आणि त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही खरेदी करू शकता. श्रीयंत्र घरात असल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास कायम तुमच्या घरामध्ये राहील. त्यानंतर तुम्हाला या दिवशी 7 कवड्या खरेदी करायच्या आहेत. एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये थोडे तांदूळ घ्या, त्यावर या कवड्यांची स्थापना करायची आहे आणि या कवड्या लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. कवड्या या समुद्रात सापडतात, त्यामुळे लक्ष्मी मातेला त्या प्रिय असतात. कवड्यांच्या पूजनाने लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी 1, 2, 5, 10 रुपयांची नाणी असतात यांचेही पूजन करावे. तसेच पाटावर थोड्या अक्षता ठेवून त्यावर अक्षय पात्र तांदळाने भरून ठेवायचं आहे आणि त्यावर सुपारी ठेवायची आहे. अक्षय पात्र म्हणजे छोटंसं मातीचं भांडं. हे मातीचं भांडं तांब्याच्या आकाराचं आणा आणि त्याला रंगांनी सजवून घ्या. तर हे भांडं धान्याने भरून पाटावर मांडायचं आहे आणि या भांड्याची पूजा करायची आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील धान्याचा साठा अन्न कधीही संपणार नाही. असं म्हटलं जातं की याच अक्षय पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब जनतेला अन्नदान करून मदत करत असे. याच श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. या दिवशी मिळालेलं पुण्य कधीही संपत नाही. वर्षानुवर्ष माणसाचं भाग्य उजळत राहतं.
त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढं या दिवशी दानधर्म करून पुण्य कमवण्याचा प्रयत्न करा. तर तुमची सर्व पूजा मांडून झाली की श्री हरी विष्णूंना तांदूळ आणि तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. याचा तुम्हाला विशेष असा लाभ होणार आहे. त्याचबरोबर धूप दीप लावून सर्व देवांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर देवाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. फळांबरोबरच कच्चा आंबा, चिंच, गूळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केलं जातं. त्यानंतर सेवा काय करावी तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला सर्व पूजा मांडणी करायला वेळ नसेल किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर तुम्ही दिवसभर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये पाण्याचा माठ, घागर किंवा कोणतंही मातीचं भांडं भरून ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये समृद्धी येत असते. त्यामुळे ज्यांच्या घरामध्ये माठ नसेल त्यांनी या शुभ दिवशी लाल, काळा कुठलाही माठ आणून त्यावर स्वस्तिक काढायचं आणि पूजा करायची आहे. तर या दिवशी तुम्हाला जेवढं जास्त जमेल तेवढं नामस्मरण करा, कारण या दिवशी केलेल्या जपाचं पुण्य अखंड टिकून राहणार आहे. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचीही पूजा केली जाते. ती कशी करावी याच्या माहितीचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने अक्षय तृतीयेची पूजा करायची आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.